नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Aruna Vasant Walhekar, B Ed second इयरमधील अभ्यास शाखा आणि शालेय विषयांचे अध्यापनशास्त्र, पेपर क्रमांक दोनशे पाच, इतिहास. विद्यार्थी मित्रांनो, तर इतिहास अध्यापनाची तत्वे आणि सूत्र हा प्रश्न तुम्हाला पंधरा मार्कासाठी विचारला जातो. तर इतिहासाच्या इतिहासाची अध्यापनाची तत्वे आणि सूत्रे, अध्यापनाचं कार्य प्रभावी आणि दर्जेदार आणि विद्यार्थ्यांना अकालनीय व्हावे यासाठी शिक्षकांना अध्यापन सूत्राचा वापर करावा लागतो. अध्यापनाची ही सूत्र मानसशास्त्रावर आधारित असतात. मग अध्यापन सूत्र वापरल्यामुळे अध्यापन सुलभ, रंजक होतं. सूत्रांचा अवलंब करून विषय सोपा करून सांगता येतो. यामुळे विद्यार्थी अध्ययनात रस घेतात. शिक्षकांनी सूत्राचा वापर करीत असताना विद्यार्थ्याचा वयोगट, त्याचबरोबर आकलन क्षमता आणि विषयाचे स्वरूप लक्षात घेऊन करणे आवश्यक आहे. तर त्याचा अर्थ, ही झाली प्रस्तावना आपली. त्यानंतर अर्थ, सूत्र म्हणजे सर्वसामान्य तत्व अथवा वर्तनाबाबत स्वीकारलेला एखादा नियम. काय केले असता अध्ययन प्रभावी होईल यासारख्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यातून निष्पन्न झालेली अनुभवाची तत्वे, नियम म्हणजेच विद्या अध्यापनाची विविध सूत्रे होय. आता अध्यापन सूत्राचे एकूण सहा प्रकार आहेत. पहिला प्रकार आपण पाहूयात, ज्ञाताकडून अज्ञाताकडे. आता ज्ञाताकडून अज्ञाताकडे म्हणजे काय, तर अध्यापक अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांना रोज नवनवीन ज्ञान देत असतो, देत असतो की नाही? मग यामध्ये विविध घटना असू द्या, प्रसंग, संकल्पना इत्यादींचा समावेश होतो आणि हे नवीन ज्ञान देत असताना विद्यार्थ्यांनी अगोदर प्राप्त केलेल्या ज्ञानाचा उपयोग करून घेतला तर नव्या ज्ञानग्रहण प्रक्रियेला चालना मिळते. म्हणून माहिती असलेल्या ज्ञानापासून प्रारंभ करून माहिती नसलेल्या बाबींकडे अध्यापन करत जाण्याच्या अध्यापन सूत्राला ज्ञाताकडून अज्ञाताकडे म्हणजेच परिचिताकडून अपरिचिताकडे अध्यापन असं म्हणतो. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर माहीत असलेल्या बाबींपासून सुरुवात करायची आणि माहीत नसलेल्या बाबी आपण शिकवाव्यात. म्हणजे पूर्वज्ञान जागृत करून नवीन ज्ञानाशी सांगड घालणे, जुन्या ज्ञानाच्या पायावर नवीन ज्ञानाची इमारत बांधणे. तर पाठाची सुरुवात करताना या सूत्राचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो बघा. मग उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना अगोदर गावाचा, नंतर तालुक्याचा, नंतर जिल्ह्याचा, नंतर राज्याचा या क्रमाने देशाचा आणि मग जगाचा इतिहास शिकवावा. याचा अर्थ असा की अगोदर स्थानिक, मग प्रादेशिक, नंतर राष्ट्रीय आणि शेवटी जागतिक अशा पद्धतीने शिकवावे. म्हणजे या सूत्राचा अध्यापनात वापर केल्यामुळे विद्यार्थ्यांना आज जो भाग शिकवला जातो तो भाग पूर्वज्ञानाशी संबंधित आहे अशी त्यांची मनाची खात्री होते. अजून उदाहरणं आपण देऊ शकतो. उदाहरणार्थ संच घटक, वर्तुळाची संकल्पना. चपाती कशी असते विद्यार्थी मित्रांनो? तर गोल, बरोबर की नाही? वर्तुळ हे गोल असतं. म्हणजे ही आपण काय दिली पाहिजे त्यातून उदाहरणं, म्हणजे ज्ञाताकडून अज्ञाताकडे. माहीत असलेल्या बाबींपासून सुरुवात करावी आणि माहीत नसलेल्या बाबी शिकवाव्या. त्यानंतर पुढचं पाहूया आपण सोप्याकडून कठीणाकडे. आता दुसरं जे अध्यापन सूत्र सोप्याकडून कठीणाकडे, म्हणजे सोप्याकडून सुरुवात करून कठीणाकडे जावे. सोप्याकडून सुरुवात करून कुठे जायचं? कठीणाकडे जावे. मग ह्यामध्ये अध्ययनाच्या परिणामांचा नियमांचा वापर करणे, म्हणजे प्रथमतः आपण साधे साधे शब्द असे घ्यायचे. काय घ्यायचे? साधे साधे शब्द घ्यायचे. कठीण शब्दानंतर मग त्यानंतर अंकज्ञान. अध्ययनाच्या परिणामांचा नियमांचा वापर करायचा. उदाहरण आपण सांगितलंच की सोपे सोपे शब्द पहिल्यांदा घ्यायचे आणि त्यानंतर अवघड घ्यायचे. त्यानंतर तिसरं पाहूया आपण साध्याकडून संमिश्राकडे. आता प्रथम साध्या बाबी ज्या आहेत त्या शिकवाव्यात, नंतर संमिश्र बाबीकडे वळावे. गुंतागुंतीचा क्लिष्ट भाग जो आहे तो विद्यार्थ्यांना लवकर समजत नाही. म्हणजे कोणत्याही विषयाचे अध्यापन करताना अध्यापकांनी ज्या सोप्याकडून सुरुवात जी आहे ती जो भाग क्लिष्ट आहे, जो गुंतागुंतीचा आहे तो शेवटी शिकवावा. याचा चांगला परिणाम म्हणजे असा होतो की विद्यार्थ्यांना सोपा भाग समजला की विषयात गोडी निर्माण होते आणि गोडी निर्माण करण्यासाठी जेवढे समजेल तेवढंच सांगावे.
म्हणजे विषय घटकातील बारकावे, क्लिष्ट मुद्दे सांगावेत. सोप्या भागाकडून सुरुवात केल्यानंतर आपल्याला नवीन भाग समजतोच अशा भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होते. इतिहास अध्यापकाने ऐतिहासिक घटनावरती प्रथम विद्यार्थ्यांचे लक्ष केंद्रित करावे. उदाहरणार्थ आपण देऊ शकतो वनस्पतीचे अवयव. मग वनस्पतीचे अवयव झाल्यानंतर त्यांचे कार्य काय आणि प्रकाश संश्लेषणाद्वारे ते आपले स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात. अजून दुसरं उदाहरण, पहिल्या महायुद्धाची घटना सांगताना पहिले महायुद्ध कोणाकोणामध्ये झालं ते सांगायचं, ते युद्ध होण्याची कारणं कोणती आहेत ते सांगायचं, मानवी जीवनावर त्यावरती काय काय परिणाम झाला हे सुद्धा सांगायचं आपल्याला. समजलं? हा साध्याकडून सोप्याकडे. त्यानंतर मूर्ताकडून अमूर्ताकडे. आता मूर्ताकडून अमूर्ताकडे म्हणजे हे जे आहेत, मूर्त म्हणजे काय, तर ज्या बाबी आपल्याला दिसतात दिसतात हाताळता येतात, ज्यांचा अनुभव घेता येतो अशी त्या बाबी होय. काही बाबी आपल्याला केवळ मानसिक आणि भावनिक स्तरावरती अनुभवाव्या लागतात, त्याला अमूर्त असे म्हणतात. अमू मूर्त बाबींचे आकलन तात्काळ होते, ते लगेच समजतात आणि मूर्त अमूर्त बाबी ज्या आहेत त्या समजून घेण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये मानसिक विकास होण्याची आवश्यकता असते. प्राथमिक वर्गाला अध्यापन करताना मूर्त अशा शैक्षणिक वस्तूंच्या अनुभूतींचा वापर करावा. यामध्ये विद्यार्थ्यांना किल्ले, प्राचीन मंदिरे, ऐतिहासिक इमारती, जुनी नाणी, शिलालेख, ऐतिहासिक प्रसंगाची चित्रे दाखवावी. म्हणजे वरच्या वर्गात अमूर्त पातळीवरील बाबी शिकवाव्यात आणि यामध्ये प्राचीन संस्कृती, समाजरचना, सण उत्सव आहे, पहिले महायुद्ध, दुसरं महायुद्ध, विविध लढायांचे वर्णन सांगायचे. म्हणजे मूर्त मूर्ताकडून अमूर्ताकडे म्हणजे काय, तर पंचज्ञानेंद्रिय जे आहेत, कान, नाक, जीभ, डोळे, त्वचा हे जे आहेत, ज्या बाबी पंचज्ञानेंद्रियांनी ज्या बाबींचं ज्ञान मिळू शकतं त्यांना मूर्त म्हणतात. ज्याला दृश्य आकृती आहे ते म्हणजे मूर्त. मूर्त वस्तूच्या पाठीमागे जे भावभावना आहेत, कल्पना आहेत, विचार आहेत, तत्व आहेत, नियम आहेत, सिद्धांत आहेत, ते म्हणजे अमूर्त. इंद्रिय अनुभवातून मूर्त वस्तूमागे ज्या अमूर्त कल्पना आहेत त्या शिकवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणे होय. उदाहरणार्थ फूल कसं आहे तर सुंदर फूल आहे, चिंच कशी आहे तर आंबट चिंच आहे, लाडू कसा आहे तर गोड आहे आणि मिरची कशी आहे तर तिखट आहे. म्हणजे ही तुम्ही उदाहरणं तिथं देऊ शकता. आता फूल आपल्या डोळ्यांना काय दिसतंय तर फूल जे गुलाबाचं फूल आहे ते कसं दिसतंय, सुंदर दिसतंय. चिंच ही आंबट लागते. ते कशाच्याद्वारे लागते? जिभेद्वारे. त्यामुळं ते कळू शकतं. लाडू लाडू कसा आहे गोड, तो पण जिभेद्वारे समजतो. आणि मिरची कशी आहेत डोळ्याने दिसते आपल्याला मिरची कशी आहे, आणि जिभे जिभेने आहे आपण ती काय करतो, तिची चव घेत असतो, म्हणजे ती कशी आहे, तिखट आहे. समजलं हे तुम्हाला? मूर्ताकडून अमूर्ताकडे. पंचज्ञानेंद्रियांनी ज्या बाबींचं ज्ञान मिळू शकतं त्यांना मूर्त असे म्हणतात. ज्या वस्तू आपल्याला दिसतात, हाताळता येतात, ज्यांचा अनुभव आपल्याला घेता येतो त्यांना म्हणतात, काय म्हणतात त्यांना? मूर्त. हं? आता पुढे पुढचं आपण घेऊया विशेषाकडून सामान्याकडे. आता अनेक विशिष्ट बाबी सांगून त्यातून निघणारे एक सर्वसामान्य तत्व, नियम आणि सिद्धांत सांगणे. म्हणजे या सूत्रामध्ये अध्यापकांनी अध्यापन विषय विशेष बाबींकडून सामान्य बाबींकडे या सूत्राने शिकवाव्या. म्हणजे विशेष बाबी या निश्चित असतात, तसेच त्या मूर्त असतात, म्हणून त्या आकलन होण्यास सुलभ जातात, लगेच समजतात. हे समजण्यासाठी अध्यापकांनी विद्यार्थ्यांना अनेक उदाहरणं सांगून त्यातून सामान्य नियम सांगावा. म्हणजे अध्यापन पद्धतीला उद्गामी पद्धत असं म्हणतात. या अनेक विशेष बाबी ठेवून त्यांच्यातील विषमता, समानता सांगून त्यातून नियम तयार करण्यास सांगायचं. उदाहरणार्थ आपण देऊ शकतो, कोणत्याही त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज नेहमी एकशे ऐंशी अंश असते आणि प्रकाश किरण सरळ रेषेतच जातात. अजून आपण उदाहरण देऊ शकतो की स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे गुण, कामगिरी यांचा विचार केल्यावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची योग्यता किती वरच्या पातळीवरची होती हे सुद्धा लक्षात येतं. हे समजलं विशेषाकडून सामान्याकडे. पुढे आहे पूर्णांकडून अंशाकडे. म्हणजे या अध्यापन सूत्राचा वापर करताना अध्यापकांनी प्रथम जो विषय घटक शिकवायचा आहे त्या घटकाच्या संदर्भातील संपूर्ण चित्र विद्यार्थ्यांच्या समोर धरावे, फळ्यावर लावावे. चित्राचे निरीक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांना काही वेळ द्यावा. चित्रातील बारकावे त्यांच्या लक्षात येऊन द्यावेत. मगच विषयातील घटना तपशिलाने विद्यार्थ्यांना सांगाव्यात. विद्यार्थ्यांवर होणारा पहिला संस्कार पूर्ण स्वरूपाचा असावा. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा या प्रसंगाचे संपूर्ण चित्र समोर उभे राहते. यासाठी प्रथम स्थूल ठोकळ स्वरूपातील घटना विद्यार्थ्यांपुढे मांडून नंतर त्यातील सूक्ष्म बारकावे घटनांचे विवरण करावे. उदाहरणार्थ इयत्ता दहावीच्या इतिहास पाठ्यपुस्तकातील प्रकरण क्रमांक तीन मधील औद्योगिक क्रांती हा घटक शिकवायचा. औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्येच झाला. अठराव्या शतकात भांडवलशाहीचा उदय झाला हे या घटकातील ठोकळ मुद्दे आहेत.
म्हणजेच आपण इथं सांगू शकतो की आपणास प्रथम संपूर्णाचा बोध होतो, नंतर अंशाकडे लक्ष जातं. म्हणजे मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्तीवर आधारित आहे. वस्तूचे संपूर्ण दर्शन झाले की त्याच्या बारकाव्यांचे ज्ञान मिळते. उदाहरणार्थ कविता शिकवायची आपल्याला, त्यानंतर वनस्पतीचे अवयव कोणते आहेत, साखर कारखाना, हे आपल्याला पूर्णाकडून अंशाकडे ही उदाहरणं आपल्याला तिथे देता येईल. त्यानंतर पुढे आहे बघा, पुढचा आहे अनुभवातून तर्कशुद्धाकडे. म्हणजे हा जो स्रोत आहे या अध्यापन अध्यापन करताना अनुभवजन्य ज्ञानाकडून तर्कशुद्ध ज्ञानाकडे या सूत्राचा उपयोग करणे हा संयुक्त आहे. म्हणजेच ज्ञानग्रहणाचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान आणि हे ज्ञान इंद्रियाजन्य अनुभवाद्वारे घेता येते. म्हणजेच डोळ्यांना दिसणारे, कानांना ऐकू येणारे, हाताने हाताळता येणारे हे जे इंद्रियजन्य ज्ञान आहे. म्हणजेच दुसरे ज्ञान हे प्रत्यक्ष अनुभव न घेता तार्किकतेवर म्हणजे विचाराद्वारे घ्यावे लागते. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांनी शासन वा प्रशासनाच्या संदर्भात अनेक गोष्टी ऐकलेल्या असतात, पाहिलेल्या पण असतात, परंतु लोकशाही शासन व्यवस्था म्हणजे काय, राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेमध्ये कोणाचा सहभाग असतो, त्यांचे कर्तव्य काय, या गोष्टी त्याला पूर्णपणे ज्ञात झालेल्या नसतात. राष्ट्रपतीची निवड, लोकसभेची निवडणूक पद्धतीची माहिती घेताना विद्यार्थ्यांच्या अनुभवांचा आधार घेऊन देशाची शासन व्यवस्था स्पष्ट करण्यात येते. तर अनुभवातून तर्कशुद्धाकडे म्हणजे आपल्या निरीक्षणातून प्रथमदर्शी अनुभवातून मिळालेले ज्ञान म्हणजे अनुभवजन्य ज्ञान होय. अशी ज्ञानाची कारणमीमांसा करू शकत नाही. तर्कशुद्ध ज्ञान म्हणजे वस्तुस्थितीवरून सत्याची सामान्य यंत्रणा प्रस्थापित केलेलं ज्ञान. या ज्ञानाचं शास्त्रीय स्पष्टीकरण देता येतं. म्हणून आपण जे पाहिलेले आहे, अनुभवलेले आहे, त्या आधारे एक तर्कशुद्ध विचार मांडणे जो शास्त्रसंमत असतो. उदाहरणार्थ पावसाळ्यात कपडे लवकर वाळत नाही हे आपलं अनुभवलेलं आहे. जेवणापूर्वी हात का स्वच्छ धुवावेत, कारण की आपल्या पोटामध्ये जंतू जातील हात नाही धुतले तर, आणि मग आपण आजारी पडू. म्हणजे ही काय झाली तुमची सूत्र अनुभवातून तर्कशुद्धाकडे. आपण अध्ययन अध्यापनाची सात ते आठ सूत्रे पाहिली. या अध्ययन अध्यापन सूत्राचा वापर करण्याचा सर्वांचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला की अभ्यासक्रम पण चांगला समजावा, आवश्यक त्या क्षमतांचा विकास व्हावा. पुढे जो अध्यापन सूत्राचा उद्देश आहे, एकूण शिक्षण प्रक्रियेचा आहे. अध्यापक या सूत्राचा कुठेही उपयोग करत नाहीत. या पाठाचे अध्यापन सरळ सरळ आहे, त्याच पद्धतीने केलं जातं. अनेक विद्यार्थ्यांना अपेक्षेप्रमाणे विषय समजत नाहीत. अध्यापकांनी विद्यार्थ्यांचे हित कायम डोळ्यासमोर ठेवून अध्यापन सूत्राचा वापर केल्यास विद्यार्थ्यांना विषयाची गोडी वाटेल. विद्यार्थी मित्रांनो, समजलं? परत एकदा घेऊया रिव्हिजन. प्रथम इतिहास अध्यापनाची तत्वे आणि सूत्र. पहिला आपण शिकलोय ज्ञाताकडून अज्ञाताकडे, दोन मूर्ताकडून अमूर्ताकडे, तीन सुगमाकडून दुर्गमाकडे, चार विशेषाकडून सामान्याकडे, पाच पूर्णांकडून अंशाकडे, त्यानंतर सहा अंशाकडून पूर्णत्वाकडे, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तार्किक दृष्टिकोनाकडे, अनुभवजन्य ज्ञानाकडून तर्कशुद्ध ज्ञानाकडे. म्हणजे हे आपण जवळजवळ सहा शिकलोय, पण ते एक्स्ट्रा दोन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.